नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, एक छान अशी रेमेडी दाखवते, ही तुम्ही नक्की ट्राय करा. आजकाल सर्वांचेच केस पिकतात, खूप गळत आहेत आणि वाढही सुद्धा होत नाही केसांची. ज्यांना लांब केस आवडतात त्यांचे लांब केस होत नाही आहेत. तर ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा, याच्याने तुमचे केस नक्कीच फरक पडेल केसांमध्ये आणि केससुद्धा गळणार आहेत. आणि ज्यांचे केस पिकलेले आहेत ना ते हळूहळू तुम्ही बघा हळूहळू कमी होत जातील. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे ही रेमेडी कशी करायची, तर नक्की बघा ही रेमेडी कशी करते. हे जे एलोवेरा आहेत ना, तर मी कुंडीमध्ये लावलेली माझ्या, तुमच्याकडे असतील तर घ्या किंवा मार्केटमध्ये विकायला सुद्धा बसतात त्यांच्याकडे सुद्धा मिळतील. तर अशा पद्धतीचे एलोवेरा मी घेतलेले आहे, त्याच्यामुळे मोठे सुद्धा मिळतात बघा, तर ते घ्या आणि असे स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्याच्याने काय होतं, स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर ती त्यातली घाण असते ना तर सर्व निघून जाते आणि आपल्याला चांगला एलोवेरा मिळतो. तर डस्ट वगैरे असते लागलेले असते तर ते केसामध्ये जाऊ नयेत म्हणून मी हे स्वच्छ करून घेतली होती सर्वात आधी. त्यानंतर कट करून घ्यायचं चाकूच्या सहाय्यानं बारीक असं आणि ते मिक्सरमध्ये फिरवायचं. तर मिक्सरमध्ये फिरवायला तुम्हाला इझी जाईल किंवा तुम्ही त्याच्यामध्ये बल्ब असतो बघा, व्हाईट असतो तो जेल टाईपमध्ये, तर तो सुद्धा असा काढून घेतला तरी चालेल. मला खूप गडबड होती म्हणून मी अशा पद्धतीने फक्त कट केलं होतं आणि मिक्सरमध्ये लावलेलं होतं. तर कोणाला कोणाला आवडत नसतं कारण ते बारीक पार्टिकल्स असतात ना, तर ते राहून जातात तसेच मिक्सरमध्ये घातल्यानंतर सुद्धा केसामध्ये तसेच राहून जातात. तर ते राहू नये, तुम्हाला जर नको असेल तर तशा टाईपमध्ये तर तुम्ही जेल सुद्धा त्याच्यामध्ये पांढरा बल्ब असतो ना, तर तो काढून घेतला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये दही ॲड करून, मी दही आहे ना ते वरून टाकलं होतं. तर हे जे पार्टिकल असतात ना एलोवेराचे, तर ते केस जेव्हा आपण सुकवतो वॉश करून झाल्यानंतर, त्याच्यानंतर ते पूर्ण ड्राय झाल्यानंतर ते त्याच्यामध्ये कंगवा फिरवला ना तर ते पडतात. पण कोणाकोणाला आवडत नसेल तर त्याच्यामधला पांढरा बल्ब तुम्ही काढून घ्या. मला खूप टाइम लागेल असं म्हणून मी असंच फक्त त्याला कट करून घेतलं होतं. आणि नंतर माझे केस सगळे ड्राय झाल्यानंतर मी एक कंगवा फिरवला आणि ते त्या कंगव्यामधून कोंडा कसा पडतो ना तसं ते निघून जातं. तर तसं सुद्धा केला तरी चालेल कोणाला गडबड असेल तर. तर नाहीतर मग तुम्ही बल्ब सुद्धा काढून घेऊन अशा पद्धतीने केला तरी चालेल. आता मी सगळं ते एलोवेरा आहेत ना असं ते बारीक करून घेतलं होतं, कारण माझे केस खूप लांब आहेत त्यामुळे मला एवढा एलोवेरा माझ्या लेंथ वाईज मी घेतलेला होता. तर तुमच्या लेंथ वाईज केवढा तुम्हाला लागेल तर तो तेवढा तुम्ही घ्या आणि असं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला ठेवा आणि मिक्सर फिरवून घ्या.
त्याच्यामुळे बारीक आपल्याला एक छान अशी पेस्ट मिळते. बघा दाखवते तुम्हाला मी कशी पेस्ट मिळते ती. थोडा थोडा करून घातला तरी चालेल. याच्याने खूप केसामध्ये फरक पडतो, केस वाढतात सुद्धा आणि गळती सुद्धा थांबते. हळूहळू तुम्हाला फरक जाणवेलच. तर अशा पद्धतीची काही पेस्ट तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याच्यावरून मी एक हे टाकलं होतं, त्याच्यामध्ये दही टाकलं होतं. दह्याने सुद्धा केसामध्ये जेवढा काही तुमच्या कोंडा असतो ना तर तो निघून जातो. किंवा तुम्ही याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची टॅबलेट सुद्धा टाकली तरी चालेल. मी याच्यामध्ये दही टाकते. आणखीन खूप सारे व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकलेले आहेत, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. तर मी एक बुट्टी होती ना, त्या बुट्टीमध्ये घेतलेला आहे, कारण मला ती बुट्टी आहे ना तर ती वॉश करायला सुद्धा बरं पडेल आणि बाजूला काही सांडणार पण नाही. तर मी बुट्टीमध्येच लावून घेते. बघा कशा पद्धतीने लावून घेते. बुट्टीमध्येच केस माझे आहेत ना तर ती खाली करून मी सर्व केसामध्ये रूटला, केसांच्या लेंथला मी सगळ्या तर मी लावून घेतला होता एलोवेरा आहेत ना तो. अशा पद्धतीचा पिस्ता कलर आला होता मस्त असा. असं बारीक असं हलवून घ्यायचं, कारण ते दही असतं ना ते सगळ्यावर मिक्स होतं. हे बघा अशा पद्धतीने मी लावून घेत आहे आणि इझी पण जातं ना. बाहेर आले होते आणि ऊन पण बाहेर खूप होतं. अशा पद्धतीने तुम्ही बुट्टीमध्ये जर लावून घेतला तर तुम्हाला लावायलाही इझी जाईल आणि पटदिशी लागून जाईल ते सगळ्या केसांना. बघा तर थोडं थोडं करत आपण लावून घेण्यापेक्षा असंच बुट्टीतच मी मिक्स केलं होतं त्याला आणि वॉश करायला सुद्धा बरं पडेल. सगळ्या रूटला वगैरे चांगलं असं लावून घेतलं होतं. तर जेवढा काही तुमच्या केसामध्ये कोंडा असतो बघा तो सुद्धा निघून जातो आणि केस असतात ना ते मुलायम होतात, खूप सिल्की होतात, शायनी येते केसामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही कोकोनट ऑइल सुद्धा टाकून असं मिक्स केला ना तरी सुद्धा खूप छान रिझल्ट भेटेल याचा. आणखीन एक छान अशी रेमेडी मी तुम्हाला दाखवते याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, ती सुद्धा तुम्ही बघा, खूप छान आहेत. आणि मागची सुद्धा रेमेडी मी तुम्हाला दाखवली होती मेथीच्या दाण्यांची, ती पण खूप छान, खूप जणांना आवडली होती. तर आपल्याला सोपं काय करायला बरं जातं आणि खूप जड वगैरे आणि जास्त काम लागलं तर कोणच करत नाही. तर पटदिशी होती ही रेमेडी, जास्त काही नव्हतीच. तर ही सर्वजण करून बघता, जेवढं काही आपल्याला टाइम सध्याच्या जगामध्ये कोणाकडेच टाइम नसतो, सगळं सोप्यात सोपं पाहिजे असतं सगळ्यांना. तर फार काही मी करत बसले नाही आणि कोण करणार पण नाही जास्त जर प्रोसेस मी सांगत बसलं तर, म्हणून मी सोप्यात सोपा उपाय हा शोधून काढला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही कराल मला माहीत आहे, कारण जास्त काही मी फिरवून काही सांगितलंच नाही. तर सोप्यात सोपं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर ना मी ठेवलं होतं, एक तासाभरासाठी ठेवलं होतं.
ही रेमेडी आहे ना, तर ती सासाबरामध्ये ठेवलं होतं. सोप्यात सोपी आणि खूप फायदेशीर ही रेमेडी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, त्याच्याने तुम्हाला खूप फरक जाणवेल. तर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन आणि छान छान टिप अँड ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर मी आता हेअर वॉश करते बघा. हेअर वॉश करून झाल्यानंतर मी केसांना ड्राय करून घेते. मग ते पार्टिकल्स होते ना एलोवेराचे, तर ते आपणच पडले होते ड्राय झाल्यानंतर केस. अशा पद्धतीने मी केस वॉश करून घेते. आणि ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा आणि रेमेडीज ट्राय करत राहा. Thank you, bye.